नमस्कार, मी श्याम रावले एक आपल्यासमोर आज मराठी कविता घेऊन आलो आहे. कवितेचं नाव आहे चल र गड्या.
मराठी कविता, मराठी कविता.
आहेत पोरं पोरी शिकायला शाळेत, आहेत पोरं पोरी शिकायला शाळेत, चल र गड्या जाऊया पळत पळत, चल र गड्या जाऊया पळत पळत. गुरुजी देती म्हणालीत शाळेत वह्या पुस्तकं, गुरुजी देती म्हणालीत शाळेत वह्या पुस्तकं, शाळा शिकायला बस आहे इतकं, शाळा शिकायला बस आहे इतकं. थंडागार वारा रिमझिम पावसाच्या सरी, थंडागार वारा रिमझिम पावसाच्या सरी, हसत खेळत जाऊया शाळेत लवकरी, हसत खेळत जाऊया शाळेत लवकरी. शाळेत शिकवायला बाई बी आहे म्हण, शाळेत शिकवायला बाई बी आहे म्हण, उजळणी अक्षरासंग शिकवितात म्हण गाणं, उजळणी अक्षरासंग शिकवितात म्हण गाणं. चल गड्या बिगी बिगी वाढ झालाय उशीर, चल गड्या बिगी बिगी वाढ झालाय उशीर, सवंगड्याच्या सोबतीनं खेळ खेळूया गमतीशीर, सवंगड्याच्या सोबतीने खेळ खेळूया गमतीशीर. आपल्या शाळेत बी हाय म्हण कम्प्युटर, आपल्या शाळेत बी हाय म्हण कम्प्युटर, एगळी एगळी गाणी कविता दाखविती त्यावर, एगळी एगळी गाणी कविता दाखविती त्यावर. गुरुजी बाई शिकवितात बी लई चांगल, गुरुजी बाई शिकवितात बी लई चांगल, जाऊया मिळून शाळेत होईल आपलं भलं, जाऊया मिळून शाळेत होईल आपलं भलं. मिळालीत शाळेत रंगीबेरंगी पुस्तकं, मिळालीत शाळेत रंगीबेरंगी पुस्तकं, सगळीजण मिळून शिकूया दूर होतील पातक, सगळीजण मिळून शिकूया दूर होतील पातक. गड्या दुपारनी शाळेत हाय जेवायला, गड्या दुपारनी शाळेत हाय जेवायला, मस्त मटकी उसळ वरण भात खायला, मस्त मटकी उसळ वरण भात खायला. गावातली शाळा हाय लई छान छान, गावातली शाळा हाय लई छान छान, गावातच शिकून होऊया मोठे वाढूया मान, गावातच शिकून होऊया मोठे वाढूया मान. पोरा नाव कमवशील र मायबापाचं, पोरा नाव कमवशील र मायबापाचं, समधी म्हणतील पोरग आमच्या गावाचं, समधी म्हणतील पोरग आमच्या गावाचं. लेका केलंस तू आपल्या देशाचं नाव, लेका केलंस तू आपल्या देशाचं नाव, गावामध्ये पेपरात टीव्हीत तुझंच नाव, गावामध्ये पेपरात टीव्हीत तुझंच नाव. धन्यवाद.